अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच लाख रुपयांची लाच मागणाऱ्या पोलिसाला रायगडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जेरबंद केले आहे. विशाल वाघाटे असे अटक करण्यात आलेल्या पोलिसाचे नाव आहे. तीस वर्षीय तक्रारदार विरोधात पोक्सो कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. या गुन्ह्यात मदत करण्यासाठी तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा न दाखल करण्यासाठी अलिबाग येथील पोलीस मुख्यालयात नेमणूक असलेल्या विशाल वाघाटे यांनी तक्रारदाराकडे पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आठ ऑक्टोबरला प्राप्त झाली. नऊ ऑक्टोबरला या तक्रारीची पडताळणी करण्यात आली, ज्यात आरोपी पोलीस वाघाटे यांनी लाचेची मागणी केल्याचे आणि पहिल्या हप्त्यात तीन लाख रुपये स्वीकारण्याचे कबूल केल्याचे समोर आले. यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावला आणि तीन लाख रुपयांची लाच घेताना वाघाटे यांना रंगेहात पकडले. महाड शहर पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती रायगडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या प्रमुख पोलीस उपाधीक्षक सरिता भोसले यांनी दिली.